हे बघा, ढोकळ्याला किती छान जाळी आलेली आहे. असा जाळीदार ढोकळा कसा करायचा हे आज मी तुम्हाला दाखवते. हा ढोकळा इन्स्टंट नाही आहे, तर पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. ह्याच्यामध्ये सोडा, व्हिनेगर, सायट्रीक ॲसिड काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला एक मधलाच पीस काढून दाखवते, तुमच्या लक्षात येईल. हा बघा किती छान झालाय ढोकळा. जाळी बघा किती सुंदर जाळी आलेली आहे त्याला, आणि पुन्हा अगदी स्पंजी झालाय. हा ढोकळा खाताना चिकटत सुद्धा नाही. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सगळ्या टिप्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, त्या तुम्ही सगळ्या फॉलो करा. त्याच्यामुळे तुमच्या पहिल्या प्रयत्नात तुम्ही असा उत्कृष्ट ढोकळा तयार करू शकाल. चला तर मग आता इन्स्टंट ढोकळा न करता पारंपरिक पद्धतीने किंवा पूर्वीच्या पद्धतीने ढोकळा कसा करायचा ते बघूया. ढोकळ्याकरता इथे मी एक सपाट वाटी बेसन घेतलेलं आहे. अजून अर्धी वाटी बेसन घेते. असं एकूण 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आपली नॉर्मल जी आमटीची वाटी आहे त्यांनीच मोजून घेतलेलं आहे. आता हे चाळून घ्यायचं, असं चाळून घेते. हे रेडीमेडच बेसन आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपला नेहमीचा जो पोहे खायचा चमचा असतो तो 1.5 चमचा दही घालायचा आहे. हे दही पातळ आहे त्यामुळे मी 2 चमचे घालते. इथे मी 2 चमचे दही घातला आहे, कारण दही पातळ आहे आणि कमी आंबट आहे. जर तुम्ही घट्ट दही घातलं आणि ते आंबट असेल तर 1.5 चमचाच घाला. एका वाटीला 1 चमचा. एक लहान सपाट चमचा हळद घालते किंवा पाव चमचा घाला. आता आपल्याला हे पाणी घालून याचा पातळ घोळ तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करते. आधी मी वाटीभर पाणी मिक्स केलं आहे. भज्यांच्या पिठा एवढं आपल्याला पातळ करायचं आहे, त्यामुळे लागेल तसं पाणी नंतर मिक्स करा. अजून अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते घालते थोडं थोडं करत. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, हे बघा एवढं पातळ पाहिजे. अशी रेष तुम्ही ओढलीत तर ते जवळ येत नाही आहे. मला 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे 1.5 वाटी बेसनाला. आता एखाद मिनिट हे चांगलं मी ढवळून घेते, मिक्स करून घेते. ह्याच्यात जी काही गुठळी असेल ते सगळी मोडून जाईल. हे प्लेन झालं पाहिजे. आता परत एकदा ह्याची कन्सिस्टन्सी बघा, परफेक्ट झालेलं आहे. इथे आपण इन्स्टंट ढोकळा करत नाही आहोत, तर पीठ आंबवून ढोकळा करतोय. आता हे पीठ आपल्याला आंबवायचं आहे, रात्रभर आंबवायचं. आता असं झाकून मी बाजूला ठेवून देते, उद्या सकाळी बघूया. ढोकळ्याकरता इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, लहान लसणीच्या 3 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे. तुम्हाला लसूण नको असेल, नाही घातली तरी चालेल. आता हे सगळं मी मिक्सरमधनं वाटून घेते. हे बघा, रात्री आपण ढोकळ्याकरता बेसन भिजवलेलं होतं, 10 तास झालेले आहेत.
हे छान बघा फर्मेंट झालं आहे. आपल्या इडलीच्या पिठासारखं ते जास्त फुगत नाही, पण त्याला बारीक अशी जाळी आलेली आहे. बाहेरच्या टेम्परेचरवर असतं, उन्हाळ्यात लवकर फर्मेंट होतं. आत्ता सध्या पावसाळा चालू आहे, हवा गार आहे, त्याच्यामुळे ह्याला जरा वेळ लागतो. उन्हाळ्यात तुमचं हे 8 तासातसुद्धा छान फर्मेंट होईल. आणि तुम्हाला अजून वेळ असेल तर तुम्ही अजून 1-2 तास हे फर्मेंट करत ठेवून दिलं, म्हणजे 12 तास फर्मेंट करत ठेवून दिलं तरी हरकत नाही. आता हे जरा बाजूला राहू दे. आता आपल्याला dhokla वाफवून घ्यायचा आहे. त्याच्याकरता इथे कढई घेतलेली आहे. ढोकळ्याकरता कढईमध्ये भरपूर पाणी घ्यायचं. आपल्याला हा dhokla वाफवायचा असतो, जवळजवळ 20 मिनटं वाफवायचा असतो. त्यामुळे पाणी लवकर संपायला नको, नंतर कधी कधी काय होतं पाणी लवकर संपून जातं. त्याच्याकरता असं एखादं पातेलं ठेवून मी ह्याची उंची थोडीशी वाढवलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला कढईमध्ये जास्त पाणी घेता आलेलं आहे. आता मी गॅसवर हे पाणी उकळायला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. इथे एक थाळी घेतलेली आहे. थाळीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तुम्ही कमी तेल लावलं तर dhokla चिकटतो, असं कडेने पण व्यवस्थित लावून घ्यायचं. आता या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत. 3 चमचे साखर घालते मी. आपला नेहमीचा पोहे खायचा चमचा असतो, असे 3 चमचे साखर घालायचे. अर्धा वाटीला 1 चमचा, असं साधं माप आहे ह्याचं. मीठ घालते, चवीनुसार घाला. ही आलं मिरची लसूणची पेस्ट केली होती ती घालते ह्याच्यामध्ये. 4 चमचे तेल घालते. आता हे आधी सगळं मिक्स करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. साखरेमुळे dhokla आपला ज्युसी होतो, मॉइस्ट होतो असा चांगला. तेल घातलंय, तेलामुळे dhokla असा खाताना चिकटत नाही आणि आलं लसूण ह्याच्यामुळे छान ढोकळ्याला चव येते आणि त्यामुळे ह्याच्याबरोबर चटणी वगैरे काही लागत नाही. तुम्ही नुसता सुद्धा हा dhokla खाऊ शकता. ह्याचा रंग आणि कन्सिस्टन्सी आत्ता बघा, आणि भज्यांच्या पिठासारखी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्ही आत्ता इथे चव बघून मीठ घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी 1 सॅचे इनो घालते. हे रेग्युलर इनो आहे. थोडंसं पाणी त्याच्यावर घालते. आता एकाच डायरेक्शननी हे फिरवून घ्यायचं हलक्या हाताने. इनो सगळ्या पिठामध्ये छान मिक्स झालं पाहिजे, पण जास्तसुद्धा नाही हे ढवळायचं, तो इनोचा इफेक्ट कमी होतो. हे बघा छान फसफसून वर आलाय. अगदी मी इनो मिक्स होईपर्यंतच हे फिरवलेलं आहे. आता थाळीत ओतते हे. हे बघा इथे पाणी चांगलं उकळलेलं आहे. त्याच्यावर आपल्याला ही थाळी ठेवायची आहे.
आता हे झाकण ठेवायचं आहे, पण हे जे झाकण ह्याच्यावर मी पंचा घातलेला आहे असा, त्यामुळे ढोकळा शिजताना जे वाफेचं पाणी येतं ते सगळं हे शोषून घेतं, ते ढोकळ्यावर पडत नाही. त्याला असं रबर बांधून घेते म्हणजे ते खाली पडायचं नाही. आता आपल्याला 20 मिनटं हा ढोकळा वाफून घ्यायचा आहे. रबर नीट बसला नाही त्यामुळे मी अशी वाटी त्याच्यावर ठेवलेली आहे. हे बघा 20 मिनटं झालेली आहेत. ढोकळा झालाय का बघूया. ढोकळा छान झालेला आहे. मी गॅस बंद करते. अजून ढोकळा गरमच आहे, वाफाच येत आहेत बघा. आता एक 5-7 मिनटं असंच राहू दे. तुम्हाला दिसत असेल हे बघा साईडनी सगळा ढोकळा असा निघालेला आहे. ह्याचा अर्थ आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. हे बघा ढोकळा गार झालेला आहे. तुम्हाला अशी वर जाळी दिसत असेल. असं कडेने मोकळा करून घेऊया. आता ढोकळा कापून घेऊया. गार झाल्यावरच कापायचा, गरम असताना कापू नका. हे बघा तुम्हाला कापताना सुद्धा लक्षात येईल किती हलका झालाय तो. आता ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्याकरता फोडणी करायची. कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतेय. तेल चांगलं तापलेलं आहे. मोहरी घालूया. 4 लहान चमचे मोहरी घातली आहे, किंवा तुम्ही 1 टीस्पून मोहरी घातली तरी चालेल. थोडंसं जिरं, हिंग. हिंगाचा वास खूप छान येतो त्यामुळे हिंग थोडं जास्त घाला. आता कढीपत्त्याची पानं घालूया. हिरव्या मिरच्या अशा उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला अर्ध वाटी पाणी मिक्स करायचं आहे. अजून थोडं मिक्स करते. थोडं मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे साखर घालते. ह्याच्यातच अगदी थोडंसं किसलेलं आलं घालते. इथे मी तीळ घालते 1 चमचा. तुम्ही हे तीळ फोडणीत घालू शकता, पण कधी कधी काय होतं फोडणीत तीळ घातले की त्याचा रंग बदलतो, त्यामुळे नंतर मी असे हे वरून तीळ घालते. हे छान उकळलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता ही फोडणी थोडी गार होऊ दे. थोडी गार झाली की आपल्याला ढोकळ्यावर घालायची. हे बघा मी साईडचा एक पीस काढून घेतलाय, तुम्हाला जवळ न दाखवते किती जाळी आली आहे बघा त्याला. अशी आधी साईडनी घालून घ्यायची. वरून थोडी कोथिंबीर, ओलं खोबरं घालायचं. खोबरं तुम्ही किसून घाला किंवा खरवडून घाला, कसंही घाला. तर असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. ह्याच्यात आपण आलं लसूण मिरची घातली आहे, त्यामुळे आपल्याला चटणीची वगैरे अजिबात गरज नाही आहे.